टाक टाक टाक, अरे टाक.
आपल्यालाच घरात जायचं आहे काय दुसरा.
समोसा आला आमचा. नाही नाही नाही, विनोद आला आमचा, विनोद आला आमचा, विनोद आला आमचा. Welcome back to my new blog. आता आम्ही कॅनोला जातोय आणि हा माझा भाव मागा आहे आणि तो तिथे वडापाव घेतोय, वडापाव आणि चहा. बोना दिसतो बघा मागणार. ए बोन्या, त्याला बोनावाला. ए बोन्या बघा, तो आता बघणार नाही, आपल्याला इग्नोर करेल त्याला.
बघणारच नाही बाकी.
अरे कापड आला.
अरे काय खालचं
ए बोन्या आला आला कापड.
बघ ना, अव कसं दिसतंय बघ, अहो. असं वाटतं त्याला पकडलंय मी. आ बघ. <laughs>
गेटअप पण बघा, नीली ट्रॅक. भैया भैया झालाय भाऊ आमचा.
भैयाच वाटतो.
ए बोन्या
काही भावाने लय काय घेतला ना.
लय काय काय घेतला नाही आमच्यासाठी. मग त्याला येऊ दे. मग
हा बघा.
आमचा बोना आलेला आहे आणि बोन्यालाच गाडी देणार आहे आम्ही. नाही, गाडी मी चालवतो. काय काय घेऊन आलाय तो. आता आम्ही निघालोय चहा बी घेऊन. आमचा बोना पण आलाय आमच्या गाडीवर. बोना आजोबा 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 गाडी कुठे नेतोय?
खाऊ घेऊन आलोय खाऊ.
आजोबा हात काय भारी दाखवते ना आजोबाने.
आजोबा आता पडले असते. आणि तुम्हाला आता कॅनलचा पूल दाखवतो.
आजोबांच्या हातात काय गाडी
पिंपरीत कधी आला तर कॅनलचा पूल बघा. गाडी आमची जरा स्लो आहे, पळत नाही. कॅनलचा पूल दाखव चल.
ओम साईराम श्रीराम
पूल दाखव, मला काय दाखवतोय?
हा बघा पूल बघा.
जानकी भेटे.
आणि आमचा सिंगर
आणि काय हनुमान
उर्फ बोना.
ओ टोपली टोपली टोपली.
चालीसा बोले, हनुमान चालीसा बोल.
ओ पुढून ट्रक आला आता.
आता तर माझी फाटली.
ऑफरोडिंग
आमचा नवीन ड्रायव्हर गाडी चालवतोय.
आता ड्रायव्हर बघा आमचा काय करतोय.
ओ गाडी येते आपल्याला.
मम्मी
ड्रायव्हर गाडी बॉम्ब बॉम्ब करतोय.
मम्मी मम्मी करतायत बॉय. फुल सस्पेन्शन असं वापर होतोय ना, कुठला वाटतं
त्या समोर बघतो नाही तर आपण फुटू.
बघा. आम्ही बघा कसे जातोय असं. अरे रस्ता दाखव रे तू, रस्ता बघा कसला भारी आहे.
हा रस्ता
आमचा कॅमेरामॅन नीट नाही. कॅमेरामॅन ऋतुराज, कॅमेरा नेम भाऊ. हा गाडी काय एवढी उडवतोय पण ऑफ रोडिंग नाही करायचं भाऊ, आपले सस्पेन्सर गेले.
ऑफ रोडिंग.
बघा बघा, म्हणजे मंथनचे बाप्पा ठोकतील आम्हाला. मंथनचे बाप्पा गेलाय ब्लॉग बदले बोलणार. गाडीची चावीला परत हात नाही लावायचा. <laughs> ते बघताच ब्लॉग सांगत असतात.
मग उद्यापासून संपला विषय बाबा. बाबा डेडलाईन देऊन घे, उलटे गिनती सुरू करा.
ठेव ठेव ठेव. गाईज आम्ही आमच्या आता लोकेशनवर आलोय.
हा मग ऐक तर मोबाईल आहे ना लॉकअप मध्ये बघ पाहिजे असेल.
तुम्हाला लोकेशन दाखवतो, लोकेशन दाखवतो तुम्हाला. बघा बघा, इकडे कॅनलचं पाणी आहे.
वर जा आणि त्या बंद टॅप
इकडे भाव काम करतोय. चॉकलेट बॉय आमचा, चॉकलेट बॉय. इकडनं दुसऱ्या नदीचं पाणी येतो.
आला
शांतता आहे इथे.
त्याच्यात सगळं आहे बघ आता तुम्ही.
या शांततेमध्ये आता आम्ही चहा पिणार आणि इकडे सनसेट जाताना पण दिसतो.
त्याच्या आतमध्ये सगळे फोल्डर चेक कर, त्याच्यामध्ये भेटेल तुला काय पाहिजे ते.
हे बघा, हळूहळू खाली जाईल.
कुठली फोल्डर बनवली असेल ना त्याने ती भेटेल.
गाईज, आता आम्ही हळू बोलतोय, तो फोनवर बोलतोय आणि मंथनच्या गाडीची चावी आहे आणि आम्ही ती खाली टाकणार आहे, पण त्याला समजून नाही द्यायचं आणि त्याला खाली पाठवायचं आणि ब्लॉग करायचा आहे.
हा.
एक आम्हाला कंटेंट शोधला असा अचानक भयानक कंटेंट.
बघ त्याच्यावर प्रँक करतो आम्ही.
आम्ही आधी खाणार बिणार आणि खाली टाकणार आणि त्याला म्हणणार, भाव आमचा आधीच खायच्या ह्याच्यात आहे, चार चार काढला नाही, बोलतोय
बघ भाव.
ते बघ लवकर टाकलं
कोणच्याशी काय माहित.
थांब, 1 2 3, चौथा कोणाला?
त्याच्यावर.
हा जागेला.
जा चौथा
<laughs>
हो, इथं मी कामात आहे, कामाधंद्याचा माणूस मी.
जागेला, बरोबर आहे. तिकडे आपल्याला पप्पी देत होता तो पोरगा पण गायब झाला.
कॅनलवर आलोय चहा प्यायला.
भाऊ ना, आता आम्ही चहा पितो, चहा वतत आहे आमचा भाऊ चॉकलेट बॉय.
उडून जाईल.
काय ओढून?
बा उडून जशी बा हे उडते उडला नाही तरी सांगतोय मी, ऐकायचं नसतं आपल्याला काय.
मी नाही.
अरे नाही म्हणणार.
सांगतोय तिथं नको ठेवू नको ठेवू.
आता आम्ही आणलेलं बघा काय काय. पहिला आणलेला मस्का पाव, मस्का पाव आणलेला आहे आणि हे 3 वडापाव आणि चुरा आणि इकडं
अरे अर्धा तास झाला गिरवतोयस तिला, वत ना चहा. मला कॉन्सेप्ट काय समजला ना, बाजूला 2 चहाचे कप लावून मी एका हात पण लावून धरलाय तरी मधला हे करतोय.
मारीगोल्ड बिस्किट, ई मारीगोल्ड बिस्किट नाही तर चहा वाटप.
चहा कमी दिला वाटतं, हा एक कप जास्त दिला वाटते.
आता बघा, चहा घेतो, बिस्किट घेतो आणि खातो.
वडापाव पण दाखव आपली.
वडापाव दाखवला, वडापाव दाखवतो. हा बघा, हा बघा, जंगली बघा
चहा गार,
कसा. आता भांडण नाही होणार, <laughs> संपली.
चहा गार नाही वाटते.
फिटूस.
चला आता खातो खातो, त्यानंतर भेटतो काहीतरी बच्चुदी करताना.
नंतर
<laughs> टाक टाक टाक, अरे टाक.
नाही, हा आपल्यालाच घरात जायचं आहे, काय दुसरा नाही.
तुलाच खाली जायला लागणार आहे.
खाली कसा जाव काय येडा आहे,
अरे हा बघ, इथनं आहे, शिडे आहेत, शिडे आहेत.
काय लगेच जातो.
खरा मर्द असेल तर जाशील.
कुठे आहे शिड्या? अरे काय एवढ्याशा शिड्या कुठून तरी असेल रे, म्हणून मी टाकलं नाही तर टाकलं नसतं.
चावी कुठे गेली तुझी का चावी? आता जाणार का जायचं खाली?
काय भाऊ आहे आपला, भाऊ की कंदल करणार आहे. अरे जरा माझ्यावरती हे तरी करायचं रे, टाकू काय टाकू काय, जरा हे करायचं, सस्पेन्स द्यायचा, डायरेक्ट टाकली.
मग काय, आपल्याकडे सस्पेन्स नावाची चीज नसते.
असं असतं काय कुठे?
सस्पेन्स नाही, आता तुझी खाली जाताना मजा येईल ना.
आता खाली कसं होतं ते बघतोय ना आम्ही.
बरोबर आहे. काय नाही, इथं शिड्या आहेत, हे बघा,
तुम्ही मगाशी ठरवून आलेलात काय तिथे?
ती सस्पेन्सला मज्जा नाही, पण तू आता खाली येणारच ती मज्जा आहे.
इथं शिड्या आहेत, फक्त त्याला जायची कला पाहिजे.
अरे म्हणतो तो खाली जाईल, खाल्लं तिथं वर यायला बघ किती मोठी हाईट आहे.
आणि भाव आमचा बोना आहे.
भाव बोना आहे आमचा.
लाव होता तिकडं तो 11वी 12वी केलीस ना सायन्स.
सायन्स लाव, फिजिक्स लाव, फिजिक्स.
फिजिक्सला होता.
आणि जा. चावी चावी.
तिकडून जागाच नाही रे म्हणतो.
भाव जागाच होतोय, भाव जागाच होतोय आपला कुठून. काय तुला म्हणायचं काय त्याला?
आम्हाला आम्ही इतके वर्ष इथे येतो, हीच जागा इथून यायला. तनय पण गेलेला, तनयची तर आम्ही चप्पल.
तनयची पण अशीच फेकलेली होती.
अरे जायला जागाच नाही आहे.
जायला जागा आहे, फक्त तुला अक्कल पाहिजे. हा, भाऊ जातोय वाटतं.
चल.
दोघं जात आहेत.
तू चल.
आधी तू चल, आता मला माहिती आहे. चालेल ना, तुम्ही रोज येता इथे.
चप्पल काढ, चप्पल काढ, पाय सरकेल.
एवढ्या चप्पल घालून तुझीच चप्पल टाक एवढ्या खाली.
माझी चप्पल टाकला नसेल, मी चप्पल घातली म्हणून. आला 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 माझा डुक्कर पा.
आला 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 तर बारी आली जा.
इकडे बघ ना.
काय बघू, टेन्शन.
काय विचार काय करतोय सांग मला.
खाली उतरू कसा?
बघ, मी तुला सरळ उपाय सांगतो, तीच जागा आहे, दुसरी कुठली जागाच नाही. इतक्या वर्षाचा अनुभव आहे, 11वी 12वी.
हो, 11 वयाची संध्याकाळी आम्ही इथंच यायचो.
पायाला पण लागले रे, नाही तर गेलो असतो मी.
आ?
बघायचं आहे, लागू.
जा, दाखव.
हा? आलंच दाखवली नाही, पांढरे पावडर टाकली.
हा तू जा ना.
तर जाऊ.
हा तू जा ना.
हे सगळं तुझ्या छोट्या आईड आणि हे झाडा झालेस ना, त्याचं बरे आहे.
बारीक असून दहावी सारखा.
त्याचं म्हणणं काय, माझी हाईट आहे बारकी, मी उतरायचं उतरीन. ती इथून नंतर तो उतरला, हे चुका बघ दोन किती उंच आहे.
हा.
त्याच्या हाईट एवढ्या पण नाही.
अगं इथपर्यंत जायचं आणि खाली काय नाही.
आणि हे बघ, इथनं पण गेला ना तरी पण खाली पाय नाही जाणार. अबे, त्या दोन चुका पाय ठेवा खालच्या, खाली कसा जाईल मग?
मग त्याला लोलायला लागेल.
तो असं नाही घसरून असं जातो.
हा.
तसं जायला होईल.
जाऊ दे, विचार करतो म्हणतो, बस बसतो तोपर्यंत.
हम चले बहारों में गुनगुनाती राहों में.
नदी. पाठी पोरी आले तुटतं येऊन बसलेत. तू काय विचार करतोयस? राहू दे, व्ह्यूचा मजा कर. गाडी काय, गाडी येत राहते. भाव जातोय, थांब. हे थांबे, मी जातो, थांब, नको जाऊ.
थांब, मी
ए नको जाऊ, नको जाऊ, घसरशील.
का? मस्त.
भावाने एकदा ट्राय केला आणि भावाला काय जमत नाही म्हणून आम्ही भावाला वर घेतली.
भावाची जिरली. भाव समजून गेला माझं वजन लय आहे, मला काय जमत नाही.
भावाची जिरली जिरली बोल, मानतो बोल.
जा, जा, चल, देवालाच. जिरली माझी जिरली.
माझी
असं नाही, हसून नाही.
मग काय काय रडून बोलू?
तू बोल बोल बोल, तू बोल, माझी जिरली मी आणतो.
बोल बोल.
अरे बीच बोलायचं, चावी यायची गेले नाही मला बोलायला सांगतोय.
बोल.
टाकली कोणी? ढकली तुला, ढकली तुला.
खाली ढकलू, खाली ढकलू.
सांग, माझी जिरली तर चावी आणि भाऊ.
माझी जिरली भाऊ, चावी आण.
हा, आता भाऊ जाईल.
येते. आणि काय नाही, ती वायरच सोडशील ना.
हो.
काय नाही बोललं मग आला का वर?
तुम्ही वाढलात रे.
मग जा, मी नसतो जायत.
नाही नाही, आता जिरली विरली बोललाय ना, जा.
आता जा ना, एवढं बोललोय ना, जा की नाही रडक्या रड्या साला.
लंबी टांग्या बघा कशी झाला तशी.
4 महिन्यांनी ये, तुला बारीक झाल्यावर तुला दाखवतो. 4 वेळा उतरून दाखवतो.
4 महिने बघा काय बोललाय.
4 महिने.
4 वार घरात बाहेर पडतो काय लाके. ए बाबा हळू जा, चप्पल घसरेल.
तिला पार्टी पाहिजे.
ही लवड्या, तू खाली जातोस पण गाणं माझी पट्टी.
हात दे, हात दे, असं हात दे. पाय दे, पाय दे, पाय दे.
हे चल तिकडनं जाऊ, तिकडनं जाऊ, राहू दे.
अरे गावातला पोरगा आहे, शहरातून कुठून आले तर आपल्या गावात.
जा मग खाली.
उडी नको मारू, आरामात जाशील. डोका आहे रे. वर बघ, वर बघ एकदा. भाव गेला. चावी भेटली. फेक वर. ये तिकडनं ये.
चावी तर फेक.
तरी तुला सांगू, तिकडनं जागा आहे.
नाही, तरी मला वाटलंय, मी शोधत होतो
तिकडनं जागा आहे, शिडे आहेत. तो का जातोय बघ कसा.
तरी मी मला वाटलं जायला जागा असणार 100%.
आम्ही तो भाग मिल्क तो बघा कुठं आहे.
कसला पाडालाय बघ, रानडुक्कर आहे. फक्त अंगावर मांस नाही,
काय काय भाऊ तुला रानडुक्कर बोललाय.
फक्त अंगावर मांस नाही. जाऊ दे, माझी चावी भेटली की सोडून दे विषय.
शामरू काय हो का? इतना आला वर. भावाच्या आवाज बघा, चिकन गाड्या.
चिकन काढ काढ कसं.
हे नवीन ट्रेंड आहे काय, स्टाईल आहे. भावाने कपडेच काढला. इथं कधी पिंपरीत आलास की जरा कोण बघत असेल, कोण कार्यकर्ता, त्यांनी इकडचा कचऱ्याचा बंदोबस्त करा. कचरा बघा किती आहे, सगळं असंच टाकलेलं आहे. अरे मोठा कचरा, मोठा कचरा.
मी कचरा नाही रे.
घाबरला.
ओ my
ए भाव भाव डॉगेश भाई काम कर.
बॉडी बघ. 4 महिन्यांनी कोणची तरी बॉडी होणार आहे असं समजलंय आम्हाला.
बघ सकाळचं ब्लॉग करायला येणार का सांग.
हा येतो उचल.
हा बघतो, फोन लावतो, फक्त उठू नको.
आणि तुम्हाला रनिंगचे पण ब्लॉग दाखवतो. हो का कचरा
हो, हॅलो.
परत पडला असता.
कॅनलच आहे.
कचरा बघा.
कसं वाटतंय तुला चावी तुझी गेल्याबद्दल?
काय वाटतंय? चावी आली बघ, ती आली.
चावी आली म्हणजे याने आणलं.
कसं वाटतं मला विचार.
खरी मजा यायची घ्यायची होती, पण मजा यायची झाली. भावाला आता खाज उठते, मरणाची खाज उठते.
ही भावा चिकन खडे बघ काय टाकले.
कुठं अजून आहे?
चिकन कडे नवीन ट्रेंड आलाय बघा. चिकन कडे ट्रॅक पाहिजे असेल तर ऑर्डर करा आमच्याकडे, कमेंट करा.
40 रुपये एक ट्रॅकवर. ट्रॅक तुमचीच पाठवा, चिकन कडे आम्ही लावून पाठवतो.
ट्रॅक तुमची पाठवा, डिझाईन फक्त आम्ही देणार.
मग 40 रुपये घेणार त्याची.
हा, त्याचे 40 रुपये.
डिलिव्हरी चार्ज वेगळे,
कमेंट करा.
डिलिव्हरी चार्ज वेगळी. ही तू कोंबडी दाखव, पान कोंबडी.
डिलिव्हरी चार्ज पण वगैरे. पानकुडे व्ह्यू बघा नवीन.
उडी बाबा.
कोणता उडी बाबा.
जा उडी का.
आज आम्ही ब्लॉग करायला तिघं झालोय, कोण आलंच नाही म्हणून आम्ही टाइमपास करतोय. काय करणार?
आमचा एक टकला येतोय, टकला येतोय आमचा.
हे विनोद येतोय आता. विनोदला सांगितलं, विनोदला समोसे घेऊन ये. विनोद समोसे आणतोय का काय माहित, बोललेलं तर आहे.
येतोय का बघ कधी
येतोय ना?
येतो तो बोललाय.
येतोय विनोद येतोय. आज कोण आलंच नाही.
बिहारी आहे.
एकाला फोन लावला ब्लॉग करायचं, बोलतो दररोज दररोज काय बघितलं, कोण सपोर्ट नाही हो करत. तुम्ही सपोर्ट करा सांगतोय ना. बरंच व्ह्यू बघा. तिकडं कोणतरी कपल शूट करतोय, ते दाखवणार नाही मी, तुम्हाला वाटलं असं दाखवेल. ते त्यांची प्रायव्हसी आहे.
नॉटी होऊ नका लगेच, नॉटी होऊ नका लगेच.
हा, इकडे दोन दिदे आहेत. दिद्या तुम्हाला दिसत असेल पण जाऊ दे, दिद्यानं काय बघायचं.
दिद्या पण चहा पितोय.
दिद्या पण चहा पितात, आम्ही पिऊन झालोय. दिद्यांना वाटलं चहा नाही पित.
दिदीने बोलवलं नाही रे मला चहा प्यायला.
हो,
ए चॉकलेट बॉय का
चॉकलेट बॉय बघा आमचा. आता आपण बोलाल त्या पुरी माझ्यासाठी आले.
अरे येडायस का आता बघितला ना.
त्यांचे वय बघ, लग्नाचे झाले ते.
20 20
भाऊ आमचा 20 वर्षाचा आहे, आम्ही 18 वर्षाचा आहो. 18 19 19 ना आपला?
भाऊ, पॅन कार्ड आहे काय?
आहे की आता काढलाय की काढलाय.
कधी काढला?
वोटिंग कार्ड आहे का तुमच्याकडे?
हो बघायचं तुला, माझा आहे चल लागतो.
नाही.
ATM card आहे का तुझा?
हा काढाय झालाय,
किती खोटं बचील रे, किती खोटं बचील.
काढाय झालाय.
ATM card, driving licence आहे काय?
हा काढायचं आहे. तुझा आहे काय
बाबा मी आत्ता 18 झालोय, तू तुझा 18 2 वर्ष झाली.
भाई? मी तुमच्या अरे बापाला पोरांचा विचार करायला लागतो, पोरांसाठी थांबायला लागतं.
अरे पण उपयोग काय, पण बापाकडे नसेल तर पोरांना काय देणार?
कॉन्ट्रोवर्सी कॉन्ट्रोवर्सी झाली, कॉन्ट्रोवर्सी. बंद बंद बंद.
अरे बा
विनोद विनोद तिथे विनोदला फोन लावतो. चला, समोसा आला आमचा. नाही नाही नाही, विनोद आला आमचा. <laughs> विनोद आला आमचा. विनोद आला आमचा.
आवजो
पक्षी पण येतात आमच्याकडे, ते
केम छो?
अगं पक्षी पक्षी
तिकडे मागे मागे.
ए अजून लाईट चालू नाही
You how are you bro, how are you?
पक्ष्यांची शाळेची सुट्टी झाली. हे तू उत्तर नाही दिलास, तू I love यूचं उत्तर नाही दिलास मला.
Love you too darling.
भाई. मी भाई परत मी हॅलो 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 केलं, मला पण
अरे दुसऱ्यांसमोर बोलायला लाज वाटते त्याला,
मगाशी आम्ही याला फोन बोललो I love you, आम्ही फोन कट केला.
नाही भाई.
अरे
परत मी
इग्नोर करतो.
समोर एवढे मोठे साहेब
हॅलो हॅलो बोललो.
बघू दे.
आणि कसं बोलू?
अहो, ते मेन गोष्ट पाटील आपले.
जाऊ दे. ए हे तू कुठं जातोय?
लपवायची गोष्ट लपवायची असते.
तू समोसा दे इथं. ए.
ए
हा ब्लॉग नुसता खाण्याचाच दिसतोय तुम्हाला. आता आम्ही परत समोसा खायला पोचलो.
पण मला चहा भेटली ना, ज्यूस मी एकटाच पिणार.
गद्दार.
काय
चल चल चल.
गद्दार गद्दार, एक एक गोट
तुला कोण चाय देतोय?
अरे चल चल.
सगळ्यांना. आता समोसा खातो.
म्हणून आयुष्यात मागायच पाहिजे.
आता बोललो असतो मी, पण
मागेच राहायचं, पुढे जाऊन काय?
काय बोल.
तू नको बोलूस,
जाऊ दे.
<laughs>
तुलाही पुढं आहेस.
वा, पुढं म्हणजे टॉपच आहे. हा.
परत आम्ही आता समोसा खाणार, समोसा.
खप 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 खप.
हा?
गप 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 बोलायचं का तुला?
गप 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 गप.
खप खप खप.
खा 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 खा.
खप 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 खप.
खा खा खा.
हे बघ हे, चटणी बघ हे.
खो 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 नाही. बस.
मला असं इकडं
बस.
हेच काय?
बघ.
नंतर जे नाही आले त्यांच्यासाठी.
दे, नीट दे.
ऋतुराजला रात्री हगवण लागते.
<laughs> नाही ब्लॉग.
जे नाही आले त्यांच्यासाठी.
पण ब्लॉग 3
ओम भट स्वाहा.
चला आता आपण खाऊ.
चला आता आम्ही पण खातो, बाय. हॅलो गाईज, आता आम्ही जातो घरी.
31 फेब्रुवारी येणार ना?
आज काय कोण जास्त नव्हतं म्हणून आम्ही तिघच आलेलो.
हे बघ ऋतुराज, ए ऋतुराजला मी पत्रिका देणार आहे.
व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट.
ऋतुराज 31 फेब्रुवारीला येणार आहे.
लग्न
31 फेब्रुवारी.
31 नाही, 30 फेब्रुवारी.
तो हो पण बोलला आहे.
30 फेब्रुवारी बोल. हे काय याडा नाही तो.
31 31.
लाईक, कमेंट, शेअर करा. चला बाय.
सबस्क्राईब.
नाराजगी तू अब आजा.